सोमवारी दुपारच्या सुमारास हातकणंगलेतून कुंभ कुंभार कुंभोज रोडवरील एका खाजगी कंपनीत काम काम करणाऱ्या एका परप्रांतीय कामगारास धाक दाखवून लुटणाऱ्या दोघांना आज हातकणंगले पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याविरोधात गुन्हा हा त्यांच्याविरोधात हातकणंगले पोलिसात गुन्हा दाखल झाला असून आरोपीमध्ये विजय प्रकाश संकट, वय वर्ष एकोणतीस, राहणार गणेश फाउंड्री मागे, मानेनगर, रुई याच्यासह एका विधी संघर्षग्रस्त बालकाचा समावेश आहे. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की हातकणंगले कुंभोज रोडवरील एका खाजगी कंपनीत काम करणारे सत्येंद्र कुमार ओमप्रकाश साव, वय वर्ष सत्तावीस, मूळचा पाटणा बिहार, सध्या राहणार इंडोकाउंट कंपनी आळते, हा सोमवारी दुपारच्या सुमारास हातकणंगलेतून बाजार घेऊन जात असताना हातकणंगले कुंभोज रोडवर विना नंबरच्या युनिकॉर्न मोटरसायकलवरून येत साव यास धमकावतात, त्याच्याकडून मोबाईल, घड्याळ व इतर साहित्य चोरून गेलं जातं. या प्रकरणी हातकणंगले पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला होता. हातकणंगले पोलिसांनी केलेल्या तपासात हा गुन्हा उघड झाला असून या प्रकरणी विजय प्रकाश सकट, वय वर्ष एकोणतीस, राहणार रुई व एका विधी संघर्षग्रस्त बालकाला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून मोबाईल, घड्याळ व विना नंबर प्लेट युनिकॉर्न गाडी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. Marathi S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.